हे बघा, आम्ही हे मिरचे लायलेले. या अशा पिशवे एक रोप लावला मिरचीचा का असा पसरता आणि त्याच्यावर बरेच माका मिरचे मिळाले, हिरवे हिरवे मिळाले आणि पिकलेले मिळाले. ते मी काढले आणि सुकत टाकले. तर ह्याच्यावर काही मिरच्या आता हिरव्या असत, तर ते हिरवे मिरच्या मी काढतलय आणि ते मध्ये चिरतलय. ते चिरताना तुमका दाखवतय. आणि मी ते दह्यात एक रात्र भिजत घालतले आणि दुसऱ्या दिवशी dahyatli mirchi मी सुकवून घेतले. तर हे हिरवे मिरच्या मी आता काढून घेते. बघा, असे हे लांब लांब मिरच्या असत आणि तिखट कमी असत. तर हे पावसासाठी वाळवण म्हणा आपण सुकत ठेवायचे. दह्यातली मिरची बरी लागता वरण भाताच्या तोंडाक वगैरे, असा व्हेज असला की. मी त्या दिवशी याच्यावरचे मिरचे बरेच काढले, त्यामुळे कमी झाले. मस्त लागलेले मिरची. ही बघा, ह्या हिरव्या मिरच्यांपासून मी अशी ही दह्यातली मिरची बनवलंय. तर ही मिरची ना पावसात खावक आपणाक सुंदर लागता. वरण भात असला किंवा साधा असला तरी व्हेज जेवण असला ना की ही मिरची तळायची आणि खायची. ही मिरची दह्यात घातल्यामुळे हिचा तिखटपणा जाता आणि ही मिरची कुरकुरीत इतकी सुंदर लागता ना तेलात चळून. अशी ही वाळवणाची मिरची आपण पावसाळ्यासाठी करून ठेवायची. बघा, मी अशी केलं ही. तरी दह्यातली मिरची कशी करतात ती मी तुमका दाखवते, चला तर. तर मी काढलं हे माझ्या झाडावरचे हिरवे मिरची, असे लांब लांब मिरची असत हे बघा. तर मी स्वच्छ धुवून हे कोरडे केलंय आणि मी आता हे चिरून घेतलंय. चिरून म्हणजे उभो चीर द्यायचो असो काय, त्याच्यात मीठ, दही, जिरे पावडर आणि धना पावडर ही व्यवस्थित लागता. हे मी आता चिरून घेतले उभे आणि चिरून झाल्यानंतर तुमका पुढे मी ह्या मिरच्यांचा काय करतले तर तुमका मी दाखवतय. ही बघा, ही मिरची आहे ना ती अशी मधोमध चिरायची.
हे बघा, हे असो चीर द्यायचो मिरची. हे बघा, ह्या पुढचा टोक काढायचा नाही, ही मिरचीतली बी अशीच रवतली. हे बघा, ह्याप्रमाणे मी मिरची असे चिरून घेतले मध्ये आणि नंतर तुमका सगळे चिरून झाले ना का दाखवतोय. मिरची आता मी ही बघा सगळी कापून घेतलंय. हे बघा, अशी उभी मिरची मी कापून घेतल्या मध्ये चीर देऊन अशी मिरची चिरायची आणि त्याच्यातले बिये मग असे आतमध्ये रवतात. तर ही मिरची मी अर्धा किलो घेतलंय आणि त्यासाठी मी साहित्य घेतलंय. चार चमचे मी बारीक मीठ घेतलं, जिरा पावडर घेतलं आणि ही धने पावडर घेतलंय आणि ह्या असा दही, ह्या बघा, ह्या असा दही, ह्या दह्यातला मी माका जितक्या दही होया तितक्या दही मी ह्या भांड्यात मिक्स करतलय. असा घट्ट दही घ्यायचा. या दह्यातली मी मिरची इतकी मस्त लागता ना, पावसाळ्या दिवसात आपणाक ती तोंडाक लावण्यासाठी अशी मिरची बनवायची. बाजारात सगळा मिळता, असा काय ना बाजारात काय ना मिळणार असं नाही, पण आपण ज्यावेळी घरचा करतो ना तेका वेगळीच चव असता. ह्याच्यातच मी मीठ टाकतलय, मीठ लागाक होया मिरचीक. ही बघा, ही मिरची आहे ना ती मी आता ह्याच्यात घालून मिक्स करतलय आणि ही मिरची रात्रभरासाठी मी अशीच ह्या भांड्यात झाकून ठेवून देतलय. आणि दुसऱ्या दिवशी एका चाळणीवर ही मिरची गाळत ठेवायची, कारण दह्याक पाणी सुटलेलं असता, मिठाक पाणी सुटलेलं असता. पाणी गाळायचा आणि कडकडीत उन्हात चार पाच वेळा ही सुकवून घ्यायची मस्तपैकी. मी आता ही हातान लावून घेतय.
ही मिरची इतकी मस्त लागता ना, तुम्ही करून बघा. ताकात पण घालू शकता. ताक बनवायचा, ताकात मीठ टाकायचा आणि मिरची अशी चिरून घ्यायची आणि रात्रभरासाठी ती भिजत घालायची आणि दुसऱ्या दिवशी गाळून सुकत टाकायची. अशी मिरची तिखट लागणार नाही. जा तिखटपणा असा तर त्या आंबट ताकात उतरला जाता. आणि जरा आंबटच घ्यायचा ताक, दही ताक पण आंबट घ्यायचा आणि दही पण आंबट घ्यायचा. याच्यात आता बारा ह्या जिरा धने पावडर आणि मीठ दही बरा मुरताला सकाळपर्यंत. हे बघा, अशी मी ही दह्या दह्यात मिरची घातलं तर ही मी आता रात्रभरासाठी झाकून ठेवतले अशीच. आणि सकाळी मी ही एका चाळणीवर नितळत ठेवतले आणि त्याच्यानंतर ही कडकडीत उन्हात सुकून घेतलंय. ही बघा, ही दह्यात मी ला-, कालवून सुकत टाकलेली मिरची मस्तपैकी अशी सुकली आहे. ही बघा, अशी कडकडीत झाली आहे. आणि या मिरचीत काय वास मस्त येता बघा, किती कडकडीत झाली आहे ही मिरची. ही मिरची ज्यावेळी पाऊस भरपूर लागता बघा, एकदा एकदा धो धो पाऊस लागता, आपण कुळथाची आमटी करतो किंवा वरण भात करतो, व्हेज जेवण ज्यावेळी असतं ना त्यावेळी ही मिरची तेलात तळायची आणि ही कुरकुरीत अशी खाऊ घ्यायची. ही मा-, मिरची माका इतकी आवडता ना, तुम्ही करून बघा मुद्दाम. ही मिरची मस्तच लागता, आपल्या कोकणी चवीची ही मिरची दह्यातली. तर ही अशी मस्तपैकी कोकणी चवीची dahyatli mirchi तुमका आवडली काय नाही ती माका कमेंट करून सांगा. आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.